करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु. करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
गुरुपौर्णिमा मेला आली, नाणीत गावाला गर्दी झाली,
नाणीत गावाला गर्दी झाली, नाणीत गावाला गर्दी झाली.
तिथे तिथे पावसात सारी, भक्तगण भिजून जातात सारे,
भक्तगण भिजून जातात सारे, भक्तगण भिजून जातात सारे.
भक्ती भावान गुरु पूजन करो, भक्ती भावान गुरु पूजन करो, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
गजानन प्रकट दिन, वारी उत्सवाचा आनंद छान,
वारे उत्सवाचा आनंद छान, वारे उत्सवाचा
आनंद छान. भक्तगण जाती आनंदीन, येत नाही घरचे जाण,
येत नाही घरचे जाण, येत नाही घरचे जाण.
मनोभावे दर्शन आपण करू रे, मनोभावे दर्शन आपण करू रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु.
करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे.
दत्ताच्या कपाळी अष्टगंध, आवड जास्वंदीचे सुगंध,
आवड जास्वंदीचे सुगंध, आवड जास्वंदीचे सुगंध.
किसन भावने लिहिले गाणे, भास्कर भावने गायले गाणे,
भास्कर भावने गायले गाणे, भास्कर भावने गायले गाणे.
दरवारी संत संग करो रे, दरवारी संत संग करो रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु रे, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु.
करूया भक्ती सत्याचा मार्ग करू, करूया भक्ती सत्याचा मार्ग करू. आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु, आम्हाला पाहिजे नरेंद्राचार्य गुरु.
आणि हेच गुरु आपल्या जीवनामध्ये आपल्याला लाभलेले आहेत भाविक हो. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की संत संघाला एकटं यायचं नाही, तर येताना सोबत आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा आपल्या सोबत आणलं पाहिजे. कशासाठी? तर लहान वयामध्येच त्यांच्यावर संस्कार होणं गरजेचं आहे. नाही तर बघा ना, चार पाच वर्षाचं बाळ झालं की आपण म्हणतो त्याला संत संघाला घेऊन जायचं, त्याला काय कळतंय, त्याला कशाला न्यायचं, त्याला काय समजतंय. हळूहळू हळूहळू ते बाळ मोठं व्हायला लागतं आणि ते एवढं मोठं होतं की तेच नंतर म्हणायला लागतं आई बाबाला काय समजतंय. आणि मग आपल्याला वाटतं अरे तेव्हाच लहानपणी याला तिथं नेलं असतं तर आज आपल्यावर ही वेळ आली असती का? आली नसती. आणि म्हणून भाविक हो, जर वाटत असेल आपली मुलं दुर्व्यसनाच्या आहारी जायला नको, तर योग्य वयामध्ये आपल्या मुलांना संतांच्या सहवासात आणा. बघा, शाळेमध्ये जेव्हा आपला मुलगा मुलगी जाते ना, त्यावेळेला अगदी पहिली ते पाचवी पर्यंत सगळ्यांचीच मुलं एवढी हुशार असतात, पहिला नंबर काढतात. आणि त्यावेळेला ती आई कौतुकाने सांगते, ताई माझा मुलगा एवढा हुशार होता ना, पाचवी पर्यंत कधीच पहिला नंबर सोडला नाही. मग पाचवी नंतर काय झालं? पाचवी नंतर त्याच्या मित्रांची संगत बिघडली आणि म्हणून माझं पोरग काय झालं, बिघडत चाललं. बरोबर ना? कशामुळे? मित्रांच्या संगतीने. आणि म्हणून आपली मुलं कोणाच्या संगतीत वाढतायत याच्यावर लक्ष ठेवणं प्रत्येक आई वडिलाचं काम आहे. नाही तर पोरं शाळेत चालली आहेत, शाळेतून घरी येत आहेत, अभ्यास करतात, एवढंच आम्हाला माहिती. ते दिवसभर कोणाच्या सोबत राहतायत आम्हाला काहीच माहिती नाही. दिवसभर आमची मुलं काय करतात हे सुद्धा आम्हाला माहित नाही. आणि म्हणून आपल्या मुलांच्या संगतीवर ज्यावेळेला आपण लक्ष देऊ ना, त्यावेळेला आपल्याला समजेल आपली मुलं चांगल्याच्या संगतीत की वाईटाच्या. आणि म्हणून भाविक हो, आज इथे बसलेले जे तरुण युवा युवती आहेत ना, त्यांच्यासाठी आजचा हा संदेश की जीवनामध्ये ज्यावेळेला तुम्ही कॉलेजला जाल त्यावेळेला काय होतं माहितीये, दहावी एकदा सोडली रे सोडली की कॉलेजचं वारं डोक्यात जात. आणि मग असं वाटतं की अरे शाळेच्या पिंजऱ्यात ना आम्ही आता बाजूला झालेलं आणि आमच्यासारखं मोठं कोणच नाही, बरोबर ना? आणि मग ते वारं शिरू द्यायचं नाहीये. आणि जरी वारं शिरलं तर ते आपल्या आई वडिलांच्या मर्यादा सांभाळणारं वारं आपल्यामध्ये शिरून घ्या. म्हणून इथं बसलेल्या सगळ्या माता भगिनींना माझी एक कळकळीची विनंती, ज्यांच्या मुली लग्न करून नवऱ्याच्या घरी जाणाऱ्या वयात म्हणजे तरुण अवस्थेमध्ये आहे, अशा माता भगिनींनी आपल्या मुलीला एक शिकवण द्यायची आहे. शिकवणी तुम्ही देताच, स्वयंपाक कसा झाला पाहिजे, जिरे एवढे टाकले पाहिजेत, मोहरी तेवढी टाकली पाहिजे का, तर सासरी जाऊन कुठेही आमच्या नावाचा उद्धार व्हायला नको. कारण सासरी गेली आणि पोरीकडनं काही चुकलं तर सासरचे काय म्हणणार आहेत, हे शिकवलं का तुझ्या, कोणी म्हणतं का तुझ्या बापाने शिकवलं का? येतं कोणावर ते? हेच शिकवलं का तुझ्या आईने का? कारण दिवसभरामध्ये त्या मुलीवर नव्वद टक्के संगत ही आईची असते आणि म्हणून आईचं काम ही मुलीला शिकवण द्यायची. मग ह्या शिकवणीसोबत एक शिकवण द्यायची कोणती, की बाई ज्या घरामध्ये लग्न करून जाणार आहेस ना त्या घरातले तुझ्या नवऱ्याचे आई वडील म्हणजे तुझे सासू सासरे आहेत ना, ते कधी तुझ्यावर रागवले, कधी तुला ओरडून बोलले तर त्यांचा राग मानू नको, कधीच त्यांना घराच्या बाहेर काढू नको. जसं आम्ही तुझे आई वडील आहेत ना तसंच ते सुद्धा तुझे आई वडीलच आहेत. ही शिकवण ज्यावेळेला आपण देऊ ना त्यावेळेला कधीच कोणत्या आई वडिलांबरोबर वृद्धाश्रमात जाण्याची वेळ येणार नाही भाविक हो. याच्या त्याच्या सुनांना नावं ठेवण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या मुलीवर चांगले संस्कार करा, कारण आपली मुलगी सुद्धा उद्या कोणाची तरी सून होणार आहे हे लक्षात ठेवा. आणि ज्यांची मुलं आता तरुण अवस्थेत आहेत त्या वडिलांनी काय करायचे, त्या वडिलांनी आपल्या मुलाला एकच शिकवण द्यायची. कोणती शिकवण? जसं घरामधली तुझी सख्खी बहीण आहे ना बाळा, जिच्याशी तू कसा वागतोस, ही माझी बहीण आहे, हिच्याशी मर्यादेने वागलं पाहिजे ना, तशा समाजातल्या इतर सगळ्या मुली ह्या तुझ्या बहिणीच आहेत. ही शिकवण ज्या वेळेला आपण आपल्या मुलाला देऊ त्यावेळेला आपल्या महाराष्ट्रावर मध्ये होणाऱ्या महिलांवरचे अत्याचार थांबण्यासाठी कधीच कोणत्या कायद्याची वाट बघावी लागणार. हे कायदे आपणच आपल्या मुलांना शिकवायचे, ह्या शिकवणी आपणच आपल्या मुलांना द्यायच्या. अहो छत्रपती शिवाजी महाराज साडेतीनशे वर्ष झाले आज जाऊन, पण तरी सुद्धा आज नुसतं नाव जरी घेतलं त्यांचं तर प्रत्येकाचं रक्त सळसळतं. का? कशामुळे? आजही वाटतं ना प्रत्येकाला शिवाजी महाराज जन्मले पाहिजेत म्हणून. बघा कित्येक जणांच्या गाड्यांवर, कित्येक जणांच्या घरावर लिहिलेले राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. कशाला? महिलांवर चाललेले अत्याचार बघायला, आमची युवा पिढी दुर्व्यसनाच्या आहारी चालली हे बघायला. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतीलही भाविक हो, पण त्या छत्रपती शिवाजी राजांना निर्माण करणारे जिजाऊ आपल्या का याचा विचार करा. अरे रामाचं राज्य कदाचित परत येईलही, पण त्या प्रभू रामचंद्रांना घडवणारा राजा दशरथ आपल्यात आहे का याचा विचार करा. आणि मग आपला हिंदू समाज, आपली संस्कृती कुठे चाललेली आहे हे आपल्याला समजेल. आज तर शिवाजी महाराज उगाच नाही घडले भाविको. शिवाजी महाराजांना घडवणारी जी जिजाऊ होती ना, त्या जिजाऊला ज्यावेळेला शिवाजी महाराज गर्भात होते त्यावेळेला डोहाळे लागले होते. आपल्याला कशाचे लागतात? काळी माती खा, पांढरी माती खा, हिरवी माती खा. आयांनी माती खाल्ल्यावर जन्माला येणारा पोरगा माती खाल्ल्याशिवाय राहील का?
खाणारच ना. अरे त्या जिजाऊला डोहाळे लागले कशाचे? तलवार चालवण्याचे, घोड्यावर रपेट करण्याचे, ढाल चालवण्याचे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आहे भाविक हो, उगाच नाहीये. आणि आजही प्रत्येकाच्या मुखात येत ना, एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आज या शिवाजी महाराजांचं नाव का गाजतंय इथं? कारण त्यांनी या समाजासाठी जे काही कर्म केलेले आहेत ते कर्म आजही जिवंत आहेत भाविको. आणि म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आजही आदराने घेतलं जातं. हेच कर्म करण्यासाठी गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलंय, दिवसातनं दहा मिनिटं भक्ती करायचीच आहे, पण दुसरं पथ्य सांगितलंय, स्वप्नात सुद्धा कोणाचं वाईट चिंतू नका. हे जरा अवघड आहे, कारण भक्ती दहा मिनिटं नाही ताई, पंधरा मिनिटं वीस मिनिटं करू, पण हे स्वप्नात सुद्धा कोणाचं वाईट चिंतायचं नाही. हे जमतं का? जमू शकत नाही, कोणालाच जमत नाही. आणि तेच आपल्याला जमवायचं. तुम्ही म्हणाल कसं जमत नाही? शेजाऱ्याने गाडी घेतली, मोठी गाडी बर का, बघा सांगायच्या आधीच पटलेले सगळ्यांना, उगाच हसायला येत नाही माणसाला. मोठी गाडी घेतली, तो बिचारा आनंदात असतो ना स्वतः घेतलेल्या गाडीच्या, आणि तो काय करतो, पेड्याचा पुडा घेऊन अख्ख्या गावभर हिंडत असतो. का? त्याला आनंद असतो माझ्याकडे गाडी आली, आणि प्रत्येकाच्या हातावर पेढा देतो. आता तो पेढा घेऊन आपल्याकडे आला ना, चौकशा तर एवढ्या, कधीचं मॉडेल, टॉप आहे का, ॲव्हरेज किती, पिकअप किती, किंमत किती, सगळं विचारून घेतो आपण. आणि तो बिचारा जाताना ही सगळी माहिती आनंदाच्या भरात देतो, आणि तो हातावर पेढा देतो ना, तो पेढा खाताना आपल्या सगळ्याच्या कपाळावर किती आड्या पडलेल्या असतात असतात ना. गोड असणारा पेढा सुद्धा कडू कारला एवढाच कडू लागतो आम्हाला. का? कारण त्याच्याकडे आहे, आमच्याकडे नाही, याचं दुःख आम्हाला तो गोड असलेला पेढा सुद्धा गोड लागू देत. बस हीच वृत्ती बदलण्याची ताकद संतांच्या सहवासात आहे, म्हणून संत संघाला यायचं.
आणि म्हणून गुरुमाऊलींनी सांगितलंय, स्वप्नात सुद्धा कोणाचं वाईट चिंतू नका. जर तुम्ही कधी कोणाचं वाईट केलं नाही तर आयुष्यामध्ये तुमचं कधीच काही वाईट होणार नाही. का? कारण जे कर्म करणार आहोत तेच फिरून आपल्याकडे येणार आहे, येणार आहेत ना. आता तुमच्या सगळ्यांच्या गावामध्ये आज पाऊस पडलेला आहे, पेरण्या करायला तुम्ही मोकळे ना उद्या का नाही? एका पावसात होतील का पेरण्या का नाही? नाही ना होणार. त्यासाठी गुरुमाऊली कदाचित अजून काही पाऊस पाडतील, त्याचा विषय नाही. आता पेरताना तुम्ही गहू पेरला आणि सहा महिन्याने गव्हाच्या पिकातनं ज्वारी उगून येईल का? काय येईल? गहूच येईल ना. ज्वारी पेरली ज्वारीच येईल. जे पेरू तेच उगवणार ना. म्हणून चांगले कर्म करा, चांगलंच फळ मिळणार. आणि त्याच कर्म तेच चांगले केले चांगलं फळ मिळणार, वाईट केलं वाईट फळ मिळणार. देवांना सुद्धा चुकलेले नाहीये हे कर्म. मग तुम्ही मी तर काहीच नाही. तुम्ही म्हणाल कसं ताई? बघा प्रभू रामचंद्र ज्यावेळेला सीतामाईचा त्याग केला त्यावेळेला अश्वमेध यज्ञ सुरू झाला आणि ब्राह्मण लोकांनी सांगितलं एकटे पूजेला बसू शकत नाही. मग प्रभू रामचंद्रांनी सांगितलं मी एक वचनी आहे. एकदा सांगितलं सीतामाईचा त्याग केला परत घरात आणू शकत नाही, दुसरा उपाय सांगा. ब्राह्मणांनी सांगितलं रोज एक सोन्याची सीता तयार करायची आणि रोज यज्ञ संपन्न झाला की ती सीता ब्राह्मणाला दान द्यायची. आणि रोज यज्ञ सुरू झाला भाविको, यज्ञामध्ये दररोज प्रभू रामचंद्रांच्या शेजारी एक सोन्याची सीता तयार केली जायची. रोज यज्ञ संपला की ती सीतामाई ब्राह्मणाला दान दिले जायची. हा यज्ञ किती दिवस चालला? सोळा हजार एकशे आठ दिवस. सोन्याची सीता केली होती आणि करून पूजेला बसणारे कोण होते? प्रभू रामचंद्र. आणि बघा त्यानंतर कृष्ण जन्मामध्ये हे कर्म फेडावं लागलं. केलेल्या सगळ्या सोन्याच्या सीता ज्या दान केल्या होत्या ना पत्नी म्हणून, त्या सगळ्या बायकांचा स्वीकार करावा लागला कृष्ण जन्मामध्ये. म्हणून कृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका. अरे देवाला हे कर्म चुकलं नाही तर तुम्हाला मला चुकणार आहे का? चुकू शकत नाही. आणि म्हणून चांगले कर्म करणं आपल्या हातात, ते सत्कर्म करण्यासाठी संत संघाला या, संतांच्या सहवासात राहा. बघा कर्म कसं असतं. एकदा एक माणूस शेतातनं चालला होता. आंब्याचे दिवस होते, आता संपले बरं का आंबे, पण आंब्याच्या दिवसामध्ये हा माणूस चालला आणि सहज एका झाडाकडे लक्ष गेलं आणि लक्ष गेल्यावर हे झाड आंब्यांनी पूर्ण भरलेलं होतं. या माणसाच्या मनामध्ये इच्छा झाली आंबा खाल्ला पाहिजे. आंबा बघितला कोणी? कोणी बघितला? डोळ्यांनी त्या माणसाच्या. आणि डोळ्यांनी आंबा बघितल्यावर डोळे आंब्यापर्यंत जातील का? गेलं कोण आंब्यापर्यंत? पाय. आता पायाने आंबा तोडता येईल का? मग तोडला कोणी?
आ अरे बोला, तोडला कोणी? हाताने. हाताने खाल्ल्यावर तोंडात जाणार आहे का? मग खाल्ला कोणी? गेला कुठं? पोटात. आता तृप्तीचा ढेकर आला, मनात इच्छा झाली ना आंबा पोटभर खाल्ला, म्हणून पोटावर हात फिरवला रे फिरवला. तेवढ्यात काय झालं, आंब्याच्या झाडाचा मालक आला. आणि आला तो काय रिकामा नाही आला, कसा आला? हातात एक दांडकच घेऊन आला. आणि काय केलं, त्या दांडक्याने पाठीवर धपाधप काय केलं, फटके. आंबा बघितला कोण होता? गेलं कोण? आ पाय. तोडला कोणी? खाल्ला कोणी? गेला कुठं? हा. आता फटके कुठं मारले त्या माणसाने? डोळ्यातून पाणी, पाणी कुठून आलं? आंबा बघितला कोणी होता? समजलं? कर्म. बघितला आंबा डोळ्यांनी होता, खाल्ला तोंडाने, तोडला हाताने, गेले पाय. पण शेतकऱ्यांनी जेव्हा पाठीत धक्के घातले तेव्हा सगळ्यात पहिले अश्रू आले. ज्या डोळ्यांनी आंबा बघितला होता त्याच डोळ्यात. हे आहे आपलं कर्म. आणि म्हणून चांगले कर्म करणं गरजेचं आहे. आणि म्हणून गुरुमाऊलींची शिकवण आहे, स्वप्नात सुद्धा कोणाचं वाईट चिंतू नका. जर आपण कधीच कोणाचं काही वाईट केलं नाही तर आपलं जीवनामध्ये कधीच काही वाईट होणार.
अज्ञानाच्या अंमलाखाली जगू नको रे, सुंदर नर देह वाया घालवू नको रे. अज्ञानाच्या अंमलाखाली जगू नको रे, सुंदर नर देह वाया घालवू नको रे. अज्ञानाच्या अंमलाखाली जगू नको रे, सुंदर नर देह वाया घालवू नको रे. अज्ञानाच्या अंमलाखाली जगू नको रे, सुंदर नर देह वाया घालवू नको रे.
अज्ञानाच्या अंधकारे जगू नको रे, सुंदर नर देह वाया घालवू नको रे. अज्ञानाच्या अंधकारे जगू नको रे, सुंदर नर देह वाया घालवू नको रे.
आणि मग हेच अज्ञान आपल्यातलं आपल्याला काढून टाकायचं भाविक हो. तुम्ही म्हणाल कोणतं अज्ञान? माझं घर, माझी पोरं, माझा बंगला, माझा संसार, हे अज्ञान आहे आपल्यातलं. कारण यातलं मरणाच्या वेळी सोबत काय येणार आहे? काय आहे तुमच्या गावात कोणी ताई? हा माणूस गेला आणि त्याची शंभर एकर शेती होती, पण नव्वद एकर पोरांना ठेवली आणि दहा एकर तो जाताना सोबत घेऊन गेला. आहे का? लाखोची प्रॉपर्टी होती, काही पोरांना ठेवली आणि काही तो सोबत घेऊन गेला. आहे काही? काहीच नाही. अरे कोणतंच नाही, पण आपल्याला गर्व आहे, संसार माझ्यामुळे चाललाय वाटतंय ना. एखादी आमची महिला भगिनी घरात पोरांवर वैतागली, कधी कंटाळली, काय म्हणते माहितीये? कार्ट्यांनो आठ दिवस जर स्वयंपाक केला नाही ना, सगळं घर कसं उपाशी मरतंय बघा. म्हणता का नाही तुम्ही कधी? मी म्हणते, तुम्ही म्हणता का नाही मला माहिती नाही, म्हणून मी माझंच सांगितलं, तुमचं काय मला माहिती नाही. म्हणता ना? किंवा एखादा कर्ता पुरुष असेल घरातला आणि तो बिचारा कामावर गेला आणि कामावर त्याची साहेबाशी काय कटकट झाली की घरात आल्यावर पहिलं भांडायचं हक्काचं ठिकाण कोणतं? कोणतं? बायको. हक्काचं ठिकाण. दुनियात कुठं काय हो, पण भांडायचं ठिकाण एकच, ती आहे बायको. आणि तो काय म्हणतो माहितीये? कार्ट्यांना महिन्याभराचा जर पगार तुमच्या हातात दिला नाही तर सगळं घर कसं उपाशी मरतंय बघा, म्हणतो ना. मला सांगा, कोरोनाच्या काळामध्ये घराच्या घर उद्ध्वस्त झाली. आपण सगळ्यांनी बघितलं, काहीच्या संसाराची एवढी दुरावस्था झाली की त्या घरामध्ये कमवणारा बाप राहिला नाही, स्वयंपाक करणारी आई राहिली नाही. मग त्या घरातली मुलं किती दिवस उपाशी राहिली? केला विचार कधी? किती दिवस? एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, त्यापेक्षा जास्त नाही. का? कारण ज्या भगवंताने तुम्हाला मला ही चोच दिलेली आहे, त्या चोचीमध्ये दाण्याची व्यवस्था सुद्धा त्या भगवंताने आधीपासूनच करून ठेवली आहे. पण आपल्याला गर्व आहे, मी करतो म्हणून चाललंय, मी करते म्हणून चाललंय. करणारे आपण कोणीच नाही, करता करविता तो भगवंत आहे. तुम्ही आणि मी फक्त निमित्त. आणि तेच निमित्त साधून आपल्याला आपल्या जीवनाचं स्वरित साधून घ्यायचंय. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलंय ना, आम्ही भी घडलो तुम्ही भी घडा. बिघडायला सांगितलंय. किती जणांना बिघडायचंय? मग किती जणांना बिघडायचंय? बसलेले म्हणतील काही प्रवचनकार करून सुधरायला आले का बिघडायला आले लोकांना? तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडा. अरे आम्ही घडलेलो आहे कशामुळे? भगवंताच्या भक्तीमुळे, भगवंताच्या नामामुळे. आणि तुम्हाला सुद्धा घडायचं असेल तर जीवनामध्ये तुम्हाला सुद्धा त्या भगवंताची भक्ती करणं गरजेचं आहे. आणि ती भक्ती करण्यासाठी एकमेव शाळा आहे आणि त्या शाळेचं नाव आहे संत संघ. आणि म्हणून संत संघाला यायचं. त्या संत संघामध्ये गुरुमाऊली आपल्याला सांगणार आपल्या जीवनाचं स्वहित कसं साधायचंय. त्या संत संघाच्या माध्यमातून गुरुमाऊली तुम्हाला मला उपदेश करणार आहे की संसारातल्या अडचणी कशा नाहीशा करायच्या. कारण जीवनामध्ये गुरूंचं काम हेच आहे भाविक हो. त्या नामदेव महाराजांना जीवनात गुरु करणं कधीच मान्य नव्हतं, कारण त्यांना माहिती होतं अरे स्वतः पांडुरंग परमात्मा माझ्या हृदयात खेळलेला आहे. आजही मी नैवेद्य वाढला तर देव माझा नैवेद्य खाण्यासाठी येतो, मग माझ्या जीवनात मला गुरूंची गरज काय? आणि स्वतः पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, नामदेवा जर जीवनामधल्या षड विकारांचा काबू मिळवायचा असेल.